हाय, नमस्कार मंडळी, मी इंदुबाई. माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, आज आहे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी निमित्तानं मी सगळा काही बाजार करून आला आहे. हे बघू शकता तुम्ही, कानाचं सगळं साहित्य घेऊन आले. हे बासरी आहे, परत हे बघा हे पाळणा आहे आणि वस्त्र आहे, त्याचे काय दा दागिने पण आहेत. हे बघा, गळ्यातलं आहे, कानातलं आहे, परत बासरी आहे, त्याच्या हातातली काही ते छडी आहे, डोक्यावरचं टोप आहे. हे बासरी बघा किती मस्त आहे, ते बघू शकताय तुम्ही. अगदी एकच नंबर बासरी आहे. आणि पाळणा पण स्टीलचा अगदी एकच नंबर पाळणा भेटला आहे. पाळणा मस्त असा चांगला आता हलवण्यासारखा जा वर लटकवूनसुद्धा तुम्ही हलवू शकता, अशा ह्या पद्धतीचा पाळणा भेटला छानसं. हे बघा, असं आम्ही कसं मस्त असं सजवलं आहे. हे सजवून ना कसं पा पिवळ्या ह्याच्यानं सजवते ती, पण कसं आहे बघा, हे सगळं इथलं आम्ही घरातली तयारी करून गेलो होतो. खाली पण हे करण्यासाठी खाली पण करणार करते ते सोसायटीमध्ये आमच्या इथं. मग त्याच्यामुळं काय केलं, आम्ही अगोदरच घरची तयारी केली ती, अगोदरची घरची तयारी करून चला तर म्हटलं आता मग खालची पण बघायला जावं म्हणून खाली पण बघायला गेलो. तर सोसायटीतल्या सगळ्या बाया जमलेल्या होत्या. सगळ्या बाया जमून हे बघा बघू शकता तुम्ही, पाळण्याची त्यांनी पण तयारी केली होती. आमची तनिष्का काय त्यांच्याकडे बसत नाही काय नाही, वरती बघते, खालती बघते, इकडं तिकडं बघते. आणि असं करून ती बाया हे बघा असं ग गरबा खेळल्यासारखं करते ती. हे गोपिका म्हणा, कृष्णाच्या गवळण्या म्हणा, असं हे असं करून हे बाया गोल रिंगण करून असं खेळता येतात इकडून इकडून. म्हणजे कसं ते दांड्या असते ते गरबाला, आणि दांड्याने काय नाही हातानं असं हे करते. ते कसं सोसायटीतल्या तिथल्या तिथं बाया करायचं. आणि हे बघा बघू शकता, मस्त असं पाळणा वरती लटकवलेला आहे आणि साईडनं बाया फिरता येतं. लहान मुली दोन चार आहेत, परत मोठ्या बायका आहेत ती, हे असंही खेळता येतं. मग आम्ही गेलो तर तोपर्यंत चला म्हटलं आता बारा वाजता आपल्या कानाचा जन्म होतो आहे, तोपर्यंत काय करायचं म्हणून आम्ही अगोदर घरातली तयारी करून घेतलं. मग नंतर खाली गेलो तर चला तर मग बघावं आता खालची त्यांची तयारी काय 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 नाही ते पण आपल्याला बघण्यात येतं, थोडंसं आपण बघून यावं म्हणून गेलं. तर त्यांची बी काय होती बरीचशी तयारी केलेली होती, पण अजून वेळ होता. मग वेळ झाल्यानंतर आम्ही आलो घरी. हे बघा बघू शकता तुम्ही, असं घरी येऊन आम्ही तयारी पण केली आमची छान अशी. आमचा पाळणा पण सजवून घेतला. आणि कसं पाळण्यात जे काय थोडे बहुत ह्याचे फुलं होते आपले पांढऱ्या पिवळे सॉरी पिवळे फुलं होते ते पाळणा सजविला. आणि हे बघा असं काकडी घ्यायची, काकडी कशी देठाची काकडी असली पाहिजे. देठाची काकडी कारण का का त्या देठाच्या काकडीचं कसं देठाची काकडी म्हणजे काय असतं, त्यात आपण बाळाचं नाळ जे आपण बाळांतनीचं बाळाचं नाळ जो आपण कापतो ना तसं ते समजलं जातं. त्याच्यामुळं मग ते देठाची काकडी असली पाहिजे. जरी नसलं तर काही हरकत नाही, ते आता आपली साधी जी बी काकडी असेल ती त्याच्या यानं आपण करू शकता. एक रुपयाचं नाणं घेऊन आपण कापून साईडला ठेवू शकता आणि बघू शकता मस्त असं आम्ही का कृष्णाला कसं आता आपण बाळंतीण बाई बाळंतीण झाल्यावर कसं करते, लहान बाळाला ह्याला का बाळंतिणीला जसं काय आंघोळ घालते तसं गरम पाण्याने आम्ही अगोदर हे बघा कृष्णाला स्नान घालून घेतलं. मस्त असं कृष्णाला आंघोळ घातली आपल्या कानाला. बा बाळकृष्ण म्हणताना आपल्याला सगळ्या आपल्या हिंदू लोकांचा आवडता देव आहे, मस्त असा फेवरेट देव आहे. त्याच्यामुळं मग आम्ही हे अगोदर ना गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं, स्नान घालून घेतलं. आता तुम्ही बघू शकता तुम्ही असं मी ताटा सगळ्या गुलाबाच्या पाकळ्या पसरून घेतल्या. परत कानाला ताटामध्ये ठेवलं, एका तामणामध्ये ठेवून हे बघा हे पंचामृतानं अभिषेक घालतोय आम्ही. कसं सकाळी पण घातलं होतं, पण आता कसं स रात्री त्यांचा जन्म होणार आहे, मग जन्म झाल्यावर असंच कसं बाळकृष्णाला ठेवायचं म्हणून आम्ही सगळं आता सकाळी पण केलं होतं ना, आता पण हे पंचामृतानं अभिषेक करून घे. हे बघा असं आम्ही अभिषेक करून घेतोय. कसं अभिषेक करून घेताना ना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत करत अकरा वेळा पाण्याने स्नान घालायचं, परत अकरा वेळा पंचामृतानं स्नान घालायचं, परत अकरा वेळा पाण्याने स्नान घालत असताना ना हे असं सारखं मंत्र म्हणत राहायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. जितकं आपल्याला होता होईल तेवढं ना तितकं आपण म्हणत जायचं. कसं आहे आपल्या घरासाठी पण चांगलं असतं, आपल्या मुलाबाला बाळासाठी पण चांगलं असतंय. बाळकृष्ण घरात आला तर सगळं गोकुळात आनंदच आनंद होतो, तसं आपल्या घरात पण आनंद आनंद होऊ दे. सगळं लहान बाळ सारखं आपल्या घरामध्ये गोकुळ कृष्णा खेळू दे, गोकुळ जन्मू दे, आमचं सगळं वाड्याचं घराचं सगळं गोकुळ होऊ दे, प्रगती होऊ दे आमच्या घराची, लहान मुलांची किंवा म्हणा सगळं आमच्या जे बी आपल्या आहे ती परंपराच्या पिढीच्या लोकांची सगळ्याची आपल्या चांगली प्रगती होऊ दे म्हणून असं आपण बाळकृष्णाला म्हणून हे अभिषेक घालून मग स्वच्छ आपण एका कोरड्या कपड्याने चांगलं पुसून घ्यायचं, त्याला चांगलं कोरडं करून घ्यायचं. कोरडं करून झाल्याच्या नंतर मग नंतर त्यांना ना वस्त्र घालायचे. हे बघू शकता तुम्ही. आणि कसं पिवळा वस्त्र ते आहे ना, मग आपल्या बाळकृष्णाला अत्यंत प्रिय आहे बा जे बी पा पिवळी वस्तू असते ते. मग पिवळे हे बघा मी वस्त्र आणले, हे असं पिवळे वस्त्र आणून असं मी बाळकृष्णाला कपडे घालून घेते. तसंच तुम्ही कपडे घालून घ्यायचे, मग टोपी घालून घ्यायची, मग त्यांना चांगलं सजवायचं. जे बी तुमच्याकडे आता साहित्य आहे ते सजवून घ्यायचं. आणि का कसं आता हे नाही की महागाल्यासारखं ते काय करायचं हे काय करायचं, आता सहज तुम्हाला मार्केटमध्ये गेलं तर मिळून जाईल, मिळतं सगळं आता साहित्य रेडीमेड भेटतंय. मग ते आणायचं, आणून बघा मी आता कसं सजवून घेते बाळकृष्णाला, असं ह्या पद्धतीनं सजवायचं. मग सगळं कृष्णाचं हे बघा कानातलं कुंडल आहे, परत त्याची बा आम्ही ती मोठी बासरी आणलेली सोडून त्याचं जे काय त्याचं शृंगाराचं साहित्य भेटलं ना त्याच्यामध्ये सुद्धा मग त्याचं मा मा मात्याचं त्या टिक्का आहे, परत कानातले कुंडल आहे ती, परत त्याची छडी आहे आणि बासरीसुद्धा त्याची आहे, सगळी कानांची आहे, सगळं आहे. मग हे बघा कसं स सजवून घेते आहे मी. मग असं ह्या पद्धतीने सजवायचं. होतं तेवढं आपण घाई गडबड नाही करायचं, आनंदानं मस्त उल्हासानं प्रेमानं करायचं. आपण असं जसं आपल्या बाळाला करतो, लहान बाळ असतं त्याला हालाझोला करत नाही, घसड बिसड करत नाही ना, तसं त्या पद्धतीनं मग मस्त हलक्या हातानं प्रेमानं करायचं. ते सुद्धा एक बाळच आहे, बाळकृष्ण म्हणले कशाला, ते सुद्धा एक बाळच आहे. त्याच्यामुळं त्याला जितकं होतं होईल तेवढं प्रेमानं करायचं. मग प्रेमानं करून सगळं साहित्य झाल्यानंतर हे बघा असं बघू शकता तुम्ही. मग असं ह्याच्यामध्ये मी हे बघा कसं सजवलं, ते बासरीसुद्धा त्यांच्या तोंडापाशी ठेवलं आहे. मग आता हे बघा अशा ह्या पद्धतीनं आम्ही पाळणा सजवून घेतला आहे. मग पाळणा सजवून घेऊन ना मग आमचं सगळं झाल्याच्या नंतर मी आणि माझी मुलगी दोघी मिळून त्यांचं नाव ठेवायचं, नामकरण करताय. कोणी सहदेव घ्या, कोणी महादेव घ्या, कोणी गोकुळ घ्या, कोणी कृष्ण घ्या, असं म्हणून कान फुकून आता आपण जसं लहान बाळाचं नामकरण करताना कानात फुकता कुर्र करून पाठीवर थापे जशी देतो ना तशी त्या पद्धतीने आम्ही सगळं जे पारंपरिक आहे आपण लहानपणापासून कसं आपल्याला जे बाई डिलिव्हरी झाल्यावर बारा तेरा दिवसाला बाळंतणीचं बारसं करते ते तसं बाळासारखं आम्ही सगळं व्यवस्थित असं केलं. आणि प्रसादासाठी बघा तुम्ही हे असे पांढरे पे पेड्याचा प्रसाद आणले तुमच्याकडं. हे बघा असं पेड्याचा प्रसादसुद्धा आणले आहे आम्ही. आणि क कसं पंजिरी पण केलेलं, पंजिरीचं कसं तुम्हाला दिसत नसेल इकडं साईडला आडबाजूला आहे काय की ते दिसत नाही. आणि हे बघा सगळं करून आणि इकडं गणपतीची सुद्धा आम्ही पूजा मांडलेला आहे आणि धूप लावलं आहे, दीप लावलं आहे, सगळं हे करून व्यवस्थित. आणि पा ह्या आपल्या दोरी जी आहे ना पा पाळण्याला बांधायला, त्या दोरीला आम्ही फुलानं सजवलं आहे. सजवून दोघी मी आणि माझी मुलगी दोघी पण झोकी देतो हलवते. अशा पद्धतीने जे आपण क करताना तसं लहान बाळाला करायसारखंच करायचं. मग त्याच्यात काय हे नाही काय नाही, कसं असं वर्षा वर्षाला करत जायचं. आपलं करत गेलं ना मग आपल्या घरात आनंद येतं, सुख समृद्धी येतं. मग ज्यांना कोणाला म मुलगा हे नसेल, करायचं असेल, कोणाच्या घरात बाळ होत नसेल की लग्न होऊन बरेचसे दिवस झाले असतील, त्यांना मूल होत नसेल, करत नसेल, तर हे तुम्ही आवडीनं करत जावा. आवडीनं केलं ना तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतील. तुमच्या मनाभावापासून तुम्ही म्हणत जावा. आणि जर करता तुमच्या घरात मध्ये म्हणा किंवा तुमच्या नातेवाईकाला म्हणा मूल बाळ जरा होत नसेल ना, मग ते आता आपण जे काकडी कापली होती ना नाळ म्हणून, मग ते काकडीना मग झाकून ठेवायचं रात्रभर, रात्रभर झाकून ठेवून सकाळी त्यांना प्रसाद म्हणून द्यायचं. मग ते प्रसाद खाल्ल्यानंतर त्यांची झोळीसुद्धा सुख समृद्धीनं मुलाबाळानं सगळे आनंदानं त्यांच्या घरात पण गो बाळ गोपाळ खेळतेलं, त्यांच्या घरी पण पाळणा हलेला. असं तुम्ही ह्या कृष्णाचा पाळणा हलवून हे केल्यानंतर हे आमची चाहूसुद्धा बसली आहे बघा, पूजात बसली आहे. ती पण म्हणते मी काय म्हणू काय नाही म्हणते. मी म्हणते तू जे बी काय म्हणायचं ते म्हण. आणि परत त्याला एकशे आठ वेळा आम्ही तुळशीचे पानं व्हायला, कसं तुळशीचे पानं अत्यंत प्रिय आहे श्रीकृष्णाला, म्हणून ती एकशे आठ पानं वाहत बसली आहे. मग मी व्हा ते म्हणलं तर नाही म्हणले, व्हा म्हणलं तू हो, लवकर हो, लवकर मोठी हो, लवकर लग्न कर, मग तुला पण बाळ गोपाळ खेळू दे, लग्न हो झाले की तुला पण लेकरू हो दे. मी असं म्हणताना काय पण म्हणते म्हणते ती हसते. आणि हे बघा बघू शकता आमच्या सोसायटीमधले आमच्या झाल्यानंतर गेलो जाईपर्यंत तिथं चालूच होता त्यांचा कार्यक्रम. मग असे ह्या पद्धतीने त्यांनी पण बाळकृष्णाला पाळण्यात घातले, त्यांनी पण सजावट के मस्त केली होती पाळण्याची. बघू शकता बघा कृष्णाला सुद्धा त्यांनी मस्त असं सजवले. हे बघा कसं फेटा बिटा बांधले केले. आणि कसं रेडीमेड सुद्धा भेटते, त्यांना जरा तुम्हाला शिवायला येत असेल तर तुम्ही शिवून पण घेऊ शकता, त्याची वस्त्र पण शिवता शिवू शकता किंवा त्याचा फेटा बिटा म्हणा असं त्याच्या मापाजोगी तुम्ही शिवू शकता. मग आम्ही काय तसं केलं नाही, त्यापेक्षा आम्ही कसं आमच्या मुलीला वेळ भेटत नाही काय नाही, तिने कामाला जाते, तुम्हाला तरी माहीत आहे मी मागल्या व्हिडिओमध्ये बोलते. मग कसं आहे त्याच्यामुळं ती रेडीमेडच आणली होती आणि मस्त दिसत होतं रेडीमेड. हे बघा सोसायटीतल्या बाया पण बऱ्याचशा बाया होत्या, ते सगळे मिळून त्यांनी पण पाळण्याचा कार्यक्रम पार पाडल्या, गाणे बिणे झाले, त्यांचे उकाणे बिकाणे सगळे झाले, व्यवस्थित पार पडला त्यांचा पण कार्यक्रम. बघू शकता तुम्ही. हे बघा बघू शकताय सगळं मस्त व्यवस्थित झाल्यानंतर ना मग बायका काय केल्या आणि आनंद साजरा करण्यासाठी परत अजून गेल्या, अजून त्यांनी गरबा घालायला खेळायला गेल्या व्यवस्थित मस्त असं. आणि हे बघा आजचा बाळकृष्णाचा आम्ही बा केलेला बारसं नामकरण केलेला आजचा ब्लॉग मला कसा वाटला का आणि कमेंट करून नक्की सांगा मैत्रिणींनो. आणि हे बघा बघू शकताय मस्त असं सगळे सगळे आनंदात उत्साहानं नाचत होते, खेळत होते. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते, तोपर्यंत बाय बाय.